या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीत भाजपाकडं इच्छुकांची भाऊगर्दी होती. तसंच अन्य पक्षात देखील उमेदवारीवरून गदारोळ उडाला. यामध्ये निष्ठावंतांवर अन्याय झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. आता हा निष्ठावंतांचा पॅटर्न सोलापुरातून महाराष्ट्राला दाखवला जाणार का, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात रंगते आहे.
सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून ते उमेदवारी अर्ज काढून घेईपर्यंत विविध घडामोडी या शहरातील जागरूक मतदार पाहत आहे. दिनांक तीन जानेवारी रोजी चित्र स्पष्ट झालं. तत्पूर्वी गेल्या एक महिन्यापासून चाललेल्या विविध राजकीय पक्षांच्या चर्चा, पक्षप्रवेश, राजकीय समीकरण, पक्षांतर्गत मतभेद या सगळ्यांवर त्रयस्थाच्या भूमिकेत असलेला मतदार राजा सगळ्या घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहे. काही जागरूक नागरिकांनी आपल्या मनातील भावना या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केल्या. काही उत्साही कार्यकर्ते एकमेकांना भेटले. अर्थात तशी परिस्थितीच निर्माण झाली होती. या आधीची पाच वर्ष आणि निवडणूक लांबलेली अडीच वर्ष अशी सुमारे साडेसात वर्षाच्या काळानंतर विविध राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी केलेली निवडणुकीची तयारी, मतदारांचा जनसंपर्क, सण उत्सव, मिरवणुका, घरगुती कार्यक्रम, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न या सर्व कामाचा गोषवारा पक्षाच्या माध्यमातून राबवताना निष्ठावंतांना आपली पक्षनिष्ठा जिवंत ठेवताना अनंत अडचणींचा सामना करावा लागलेला असतो. पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हीच पक्षाची खरी ताकद असते. पक्षाचा झेंडा, पक्षाची विविध ध्येय धोरणं तळागाळातील मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम हा सामान्य कार्यकर्ता करत असतो. ऊन, वारा, पाऊस सहन करून पक्षाची कामं स्वखर्चातून करतो. पण निष्ठावंत कार्यकर्ता ज्या वेळेला पक्षाचं तिकीट मागण्यासाठी पक्षाच्या ऑफिसमध्ये जातो त्यावेळी त्या निष्ठावंताला समजतं की आपण दिलेली मुलाखत, केलेलं शक्ती प्रदर्शन आणि निष्ठा यापेक्षा इलेक्ट्रॉन मेरिट, इमेज फिल्डिंग आणि फंडिंग कॅपॅसिटी हे निष्ठेपेक्षा जास्त महत्वाचं आहे. सर्वच राजकीय पक्षांना संख्येची गणित जुळवायची असतात, त्यांना विजय महत्वाचा वाटतो आणि हाच त्यांचा अंतिम उद्देश असतो, मग तो कोणताही राजकीय पक्ष असतो. इथे निष्ठेनं काम करणाऱ्या बोटावर मोजता येतील इतक्याच लोकांना न्याय मिळतो, बाकी सर्व आधुनिक मेरिट प्रमाणेच चालतं. असो, प्रत्येक निवडणूक काहीतरी वेगळा अनुभव देऊन जाते. मात्र दोन हजार सव्वीसची महानगरपालिकेची निवडणूक ही खऱ्या अर्थानं आपल्या प्रभागातील निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याची धडपड, त्याची वास्तववादी कहाणी दर्शवणारी ठरली. यात कुणी आपला जीव गमावला तर कुणी आपलं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून घेतलं.
असो, घोडा मैदान लांब नाही, पण सोलापूरचा सजग मतदार राजा हा सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत निष्ठावंत पॅटर्न राबवून एक आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवतो की जनतेला गृहीत धरणारे पक्ष आणि उमेदवार यांनाच पुन्हा संधी देतो हे पाहावं लागेल. तुर्तास एवढंच. हे निवडणूक विषयक भाष्य होतं आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांचं.